सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भांडारेकारा भेटी, लीळा क्रमांक सेहेचाळीस. मग गोसावी मनसिळे वरून भंडाऱ्याला आले. गोसावी यांच्या कमरेला एक सुडा एक सुडा श्रीमुकुटावर. गोसावी भिक्षेसाठी भंडारेकराच्या वाड्यावर गेले. त्यांचे नाव निळभट. ते काणव गोत्री ब्राह्मण. भंडारेकरांच्या पत्नीने त्यांच्या आंघोळीसाठी पाणी काढले होते. भंडारेकरांच्या अभ्यंग स्नानाची तयारी होत होती. भंडारेकरांनी डाव्या खांद्यावरून धोतराचा सोगा घेतला होता. ओसरीवर बसून पोथी वाचित होते. एका अर्थाचा उलगडा होत नव्हता. तो अर्थ मागच्या श्लोकात वाक्यात होता, पण ते पुढील श्लोक पाहत होते. भंडारेकराच्या पत्नीने गोसावी यांना भिक्षा वाढली, पण भंडारेकरांनी गोसावियांकडे वर नजर करूनही पाहिले नाही. मग गोसावी त्यांच्या समोर जाऊन म्हणाले, भटो, मागचा श्लोक वाक्य पहा. त्यांनी वळून पाहिले आणि त्यांनी गोसावियांना पाहिले. मग मनात म्हणाले, ज्ञानी आहेत, काळ यांच्यावर रुसला म्हणून हे काळाला समजाविण्यासाठी निघालेत की हेच काळावर रुसले आहेत असे दिसतात. कुष्ठरोगाने ज्यांचे अवयव गळले आहेत त्यांना सुद्धा लोक वार लावून जेवू घालतात. भोजन मागणाऱ्याला भोजन मिळते, तर यांना ते मिळत नसेल का? मग हे भिक्षा का मागतात? नक्कीच हे माझे हितक्ष आहेत म्हणून माझ्या घरी भिक्षेला आले. सर्वज्ञ म्हणाले, बाई, भंडारेकरांना आमच्या दर्शनाबरोबरच आम्ही त्यांचे ज्ञातृत्व जाणते, सुहृद हितक्ष आहोत असे जाणवले. गोसावी तेथून निघाले. ते सुद्धा गोसावी यांच्या बरोबर निघाले. त्यांची पत्नी दारापर्यंत आली. ती म्हणाली, तुम्ही कोठे निघालात? तुम्हाला आंघोळीसाठी पाणी काढले आहे. गोसावी यांनी पुन्हा मागे वळून पाहिले. भंडारेकर पत्नीला म्हणाले, आम्ही इतके दिवस तुमच्या जवळ होतो, आता आम्ही ज्याचे आहोत त्यांच्या बरोबर निघालो, तुम्ही राहा. ती सुद्धा हे शब्द ऐकल्याबरोबर राहिली. मग महादाईसांनी विचारले, तिला राहा म्हणाले आणि ती ते शब्द ऐकल्यावर राहिली. हे कसे शक्य आहे? सर्वज्ञ म्हणाले, बाई, ती आज्ञाधारक होती. ती पतीने काढलेली रेषासुद्धा ओलांडत नव्हती. मग गोसावी देवकी तळ्याकडे आले. डाव्या श्रीचरणाने दगडावर पाणी घातले. हातातली भिक्षा तेथे ठेवली. भंडारेकर सोळा हात रेशमी शेला डाव्या खांद्यावरून घेऊन नेसले होते, ते अर्धे फाडले. ते गोसावी यांना बसायला टाकले. गोसावी त्या आसनावर बसले. भंडारेकर पुढे पालथी मांडी घालून बसले. गोसावी यांचे भोजन झाले. गुळणा केला. भंडारेकरांनी प्रसाद घेतला. मग ते मनामध्ये मनोरथ करू लागले की माझी कोणतीच वस्तू गोसावी यांच्या उपयोगाला गेली नाही, मी घरून काहीच घेऊन निघालो नाही, असे दुःख करीत बसले. सर्वज्ञ म्हणाले, भंडारेकर हो, तुम्ही जो मनोरथ करीत आहात तो आम्ही अवश्य पूर्ण करू. भंडारेकरांना दर्शनाबरोबरच हे माझे ज्ञात आप्त हितक्ष आहेत असे प्रत्ययाला आले. सर्वज्ञ म्हणाले, भंडारेकर जसे उठत बसत तसे उठणे बसणे कोणालाही माहीत नाही. भंडारेकर सोळा वर्षे आमच्या सन्निधानी होते, पण त्यांची पाठ आम्हाला कधी दिसलीच नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.